आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि बातमी नवी मुंबईतून आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाचा लोकार्पण सोहळा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे विमानतळाच्या चारी बाजूंनी वॉटर टॅक्सी, Rail मेट्रो तसंच रोड कनेक्टिव्हिटीसाठी ओळखलं जाईल आणि त्यासाठी हे सर्वात मोठे विमानतळ असेल. विमानतळाच्या लोकार्पणाची जोरदार तयारी सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
सध्या आपण आहोत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाहेर. आपण पाहताय मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात झालेली आहे. स्वच्छतेची मोहीम जी आहे राबवली जाते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं भूमिपूजन जे आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं आणि याचं लोकार्पण सोहळा सुद्धा जो आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. तो परवा पार पडणार आहे. एक दिवस राहिलेला आहे. एक दिवसामध्ये राहिलेली जी कामं आहेत ती या कामाला तो वेग आलेला आहे. आपण जर पाहिलं तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची सगळ्यात मोठी कनेक्टिव्हिटी आणि कनेक्टिव्हिटीसाठी जाणलं जाणारं हे विमानतळ आहे. JNPT या ठिकाणी 20 ते 22 किलोमीटरचे आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर बाजूला बेलापूर स्टेशन आहे. याच्या 500 मीटरवरती तरगर स्टेशन आहे. तरगर स्टेशन लवकरच त्याचं सुद्धा आता लोकार्पण होणार आहे. आपण जर पाहिलं तर इथून हा जो रोड समोर गेलेला आहे हा पनवेलच्या दिशेने गेलेला आहे 12 किलोमीटरचा. आणि पाहता या ठिकाणी जरा ट्रॅफिकची मुवमेंट सुरू आहे, कारण त्या साईडने जर यायचं बोललं तर त्या ठिकाणी 2-4 सिग्नल हवे आणि ट्रॅफिकचं त्या ठिकाणी वर्दळ असते. परंतु हा जो रोड आहे एकदम 12.5 किलोमीटरचा 4 लेनचा रोड आहे जो एअरपोर्टच्या बाजूने असतो, त्यामुळे कुठेतरी वाहतुकीची कोंडी सुद्धा लवकरच कमी होण्याची शक्यता होणार आहे. आणि एक दिवसाच्या नंतर म्हणजेच परवा दुपारी 2:40 आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं जे आहे लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.